एका बँकेतली ही गोष्ट आहे. त्या बँकेमध्ये 1977-78ला एक ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटचा माणूस आणि तो सगळ्या ब्रँचेस फिरायला लागला. तेव्हा तो मुंबईच्या एका ब्रँचमध्ये गेला आणि तिथे पाहिलं तर सगळ्यांच्या ओळखी वगैरे करून दिल्या, हे अमुक, हे अमुक, ते हे बघतात, हे कॅशियर आहेत असं. तर ही माणसं काय, ते म्हणे रंगून ब्रँच आहे ना, त्या रंगून ब्रँचचे अकाउंट्स जे आहेत ते रोज इकडे येतात, ते डबल एंट्री करतात आणि परत जातात. 77-78ची गोष्ट आहे. हे असं कसं बाबा, हे का करतात? तर त्या माणसांना विचारलं चौघांना, काय रे तुम्ही असं का करतात? ते आपले साधारणतः रिटायरमेंटला आले होते. ते म्हणले काय माहिती नाही, गेले 20 वर्ष हेच करतोय. मग हे करून करता काय? नाही, ह्याचं एक असं असं विश्लेषण करतो आणि चेअरमनला पाठवतो. चेअरमनला विचारलं, बाबा तू ह्याचं काय करतो ह्या माहितीचं? मला काय नाही, ती येते ती जाते कुठेतरी. ती येते का? तुम्हाला हे काम कोणी शिकवलं? तो म्हणतो अमुक. तो माणूस कुठे आहे? तो काय सापडत नाही. मग त्याला कोणी शिकवलं होतं? त्याला म्हणे एका माणसाने शिकवलं होतं, तो आता 90चा आहे, तो केरळामध्ये बसलेला आहे कुठेतरी रिटायर होऊन, 30 वर्ष झाली त्याला रिटायर होऊन, ते शोधून काढा त्याला. त्याला हा जाऊन भेटला. तो म्हणला हे तुम्ही का करत होता? त्या काळात म्हणे हिटलरनी रंगूनवर बॉम्बिंग चालू केलेलं होतं, त्याच्यात बँकेचे अकाउंट्स नष्ट झाले असते, म्हणून रोजच्या विमानानं ते अकाउंट्स यायचे, ते आम्ही लिहायचो आणि ते परत पाठवायचो. हिटलर गेला, रंगून गेलं, हे आयुष्यभर रंगलेले, हे आपले लिहित बसलेत. आपण का करतोय, कशा करता करतोय, काय नाही, पगार मिळतोय, इन्क्रीमेंट मिळतोय, हॅपी. यांच्या नशिबात कुठे हो बॉर्न टू विन? त्यांना अधिकार तरी आहे का मला सांगा? ज्या माणसाला प्रश्न पडत नाही त्याला विन व्हायचा अधिकारच नाही.